नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 4 जून 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओची सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळेफाटा ठिकाणी जास्तीत दर 1710 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बघा 1350 रुपये क्विंटल जात आहे चिंचवडचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 14,433 क्विंटल, जास्तीत दर 2100 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली 2100 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेली 16,847 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.